श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. महावितरणच्या पेडगाव इथल्या उपकेंद्रामध्ये नव्यानं आस्थापित केलेल्या आणि क्षमतावाढ केलेल्या ऊर्जा रोहित्राचं लोकार्पण आणि हिंगोली जिल्ह्यात अवयवदान पंधरवड्यात विविध जनजागृती उपक्रम.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर सुदर्शन चापके आणि रमेश कदम यांनी पाठवलेली ही माहिती.
देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन परभणी जिल्ह्यात उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. परभणी इथं मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते झालं. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर हर घर तिरंगा अभियानही जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात राबवण्यात आलं. जिल्हा प्रशासन, शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग यांच्या विद्यमानं परभणी शहरात तिरंगा सायकल रॅली काढण्यात आली. परभणी शहरात तिरंगा एकता दौडही काढण्यात आली. परभणीत विभाजन विभीषिका दिवस आणि हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत भाजपच्या वतीनं भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानाअंतर्गत दिल्या जाणाऱ्या सोयीसुविधा आणि योजनांची माहिती सर्व स्तरापर्यंत पोहोचवण्यासाठी पूर्णा तालुक्यातल्या कातनेश्वर इथं विशेष कार्यक्रम घेण्यात आला. महावितरणच्या पेडगाव इथल्या तेहतीस केव्ही उपकेंद्रामध्ये नव्यानं आस्थापित केलेल्या अतिरिक्त ऊर्जा रोहित्र आणि क्षमतावाढ केलेल्या ऊर्जा रोहित्राचं लोकार्पण पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते झालं. शेतकरी आणि नागरिकांनी विविध सौर ऊर्जा योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी महिला आणि बालविकास विभागांतर्गत परभणी इथल्या सखी वन स्टॉप सेंटरला भेट दिली. या केंद्रातल्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी काम करताना घ्यावयाची दक्षता तसंच आलेल्या महिला आणि बालिकांना सेवा कशाप्रकारे देता येईल यावर लक्ष केंद्रित करून काम करण्याचं त्यांनी सूचित केलं. परभणी जिल्हा सैनिकी कार्यालयाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयात कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आला. या युद्धात सहभागी झालेल्या तीन सैनिकांचा यावेळी गौरव करण्यात आला. परभणी जिल्ह्यातल्या अनेक महसूल मंडळांमध्ये गेल्या महिन्यात अतिवृष्टी झाली. या भागातल्या शेतपिकांचा आणि इतर मालमत्तांच्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकरी आणि नागरिकांना आर्थिक मदत देण्याबाबतचे निर्देश विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना दिले. परभणी जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते सुरेश वरपुडकर यांनी काँग्रेस पक्षातून भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. मुंबईमध्ये झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी वरपुडकर यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांचं पक्षात स्वागत केलं. परभणी इथल्या कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं कातनेश्वर इथं कापूस उत्पादन वाढीचं नवं तंत्रज्ञान आणि गळ फांदी ओळख ही शेती कार्यशाळा घेण्यात आली. कृषी विज्ञान केंद्राच्या young professional doctor Usha Satpute यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. रक्तदाब आणि मधुमेहामुळे होणारे मृत्यू टाळण्यासाठी तसंच मानसिक आरोग्य चांगलं राहावं याकरता महाराष्ट्रात प्रथमच परभणी जिल्ह्यातल्या उच्च रक्तदाब आणि मधुमेही रुग्णांना आशा स्वयंसेविकांमार्फत घरपोच औषधी किट दिले जाणार आहेत.
हिंगोली जिल्ह्यातही स्वातंत्र्य दिन विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. हिंगोली इथं मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते झालं. हिंगोली जिल्ह्यात सर्व शासकीय योजना पोहोचवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. हिंगोली जिल्ह्यातल्या नागरिकांना ऑनलाईन घरपोच सेवा मिळवून देण्यासाठी जिल्हा प्रशासनानं सेवादूत हिंगोली प्रणाली तयार केली आहे. पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते या प्रणालीचं उद्घाटन झालं. या प्रणालीद्वारे शासन आपल्या दारी हा उपक्रम अधिक गतिमान करण्यासाठी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी पुढाकार घेतला. हिंगोली जिल्ह्यातलं इसापूर धरण पंच्याण्णव टक्के भरलं आहे. धरणात आवक मोठ्या प्रमाणात सुरू असून धरणाचे पाच दरवाजे उघडून पैनगंगा नदीपात्रात विसर्ग करण्यात येत आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सावधानतेचा इशारा दिला आहे. हिंगोली जिल्ह्यात सेनगाव तालुक्यात क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत क्षयरुग्णांना पोषण आहारासाठी उपचारादरम्यान निक्षय मित्र स्वखर्चातून पोषण आहार किट दिली जात आहे. या उपक्रमाचा एक भाग म्हणून जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या हस्ते पंचवीस क्षयरुग्णांना मोफत किटचं वाटप करण्यात आलं. हिंगोली जिल्ह्यात अवयवदान पंधरवडा साजरा करण्यात आला. या अभियानांतर्गत वसमत इथल्या बहिर्जी विद्यालयात विद्यार्थ्यांनी रांगोळी आणि पोस्टर बनवून अवयवदानाचा संदेश दिला. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कैलास शेळके, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नितीन तडस यांच्या प्रमुख उपस्थितीत ग्रामीण आणि शहरी भागात अवयवदानाचं महत्त्व पटवून देण्यासाठी विविध जनजागृतीपर उपक्रम राबवण्यात आले. हिंगोली जिल्ह्यात कळमनुरी आणि वसमत उपविभागाच्या कामाचा सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी आढावा घेतला. शासनाच्या सर्व योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून त्याचा लाभ सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले. देशातलं आठवं ज्योतिर्लिंग असलेल्या श्री क्षेत्र औंढा नागनाथ इथं श्रावण महिन्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दर श्रावणी सोमवारी शिवभक्तांची औंढा नागनाथ इथं दर्शनासाठी गर्दी होत आहे. नागनाथ संस्थानच्या वतीनं भाविकांसाठी विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते सुदर्शन चापके आणि रमेश कदम. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.